हॅलो फ्रेंड्स, मी आहे सारिका आणि सारिकाच रेसिपी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत कांद्याची व नारळाची आमटी कशी करायची. हे पहा, अगदी छान अशी होती. जर आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे पहा, मी इथे चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, थोडे नारळाचे काप घेतले आणि एक कांदा चिरून घेतलेला आहे बारीक. हे आता आपण छान याला लाल कलर येईपर्यंत भाजून घेऊ. हे पहा, मी इथे नारळाचे काप भाजून घेते अगोदर. हे छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे बघा, मी थोडं तेल टाकून भाजून घेते, लवकर भाजतात, लाल होतात जास्त. हे बघा, छान भाजलेले आहेत आता. हे आपण काढून घेऊ. आता आपण कांदा भाजून घेऊ. कांदा पण आपल्याला लाल होईपर्यंत भाजायचा आहे. हे बघा, मी छान भाजून घेते. हे पहा, कांद्याला पण थोडं तेल टाकून भाजून घेऊ. कांदा पण आपल्याला तसाच लाल होईपर्यंत भाजायचा आहे. पाहू शकता. पहा, मी कांदा पण अगदी लाल होईपर्यंत भाजून घेते. हे आता आपण त्याच्यामध्ये काढून घेऊ. जे आपण नारळाचे काप घेतले काढून घेतले, त्याच प्लेटमध्ये हे पण काढून घेते. लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या पण आपल्याला थोड्या लाल होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. हे पाहता, ह्या पा पाकळ्या पण आपण काढून घेऊ. हे पूर्ण एकत्र मिक्स करून भाजून घेऊ परत एकदा थोडं. हे पहा, हे आता मी काढून घेते. आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे याची. मी आता इथे मिक्सरला लावून घेते. हे पहा, मी इथे मिक्सरला लावून घेतलेलं आहे. इथे एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे. तेल पण गरम झालेलं आहे. मोहऱ्या टाकल्या, थोडे जिरं टाकले. मोहऱ्या छान तडतडू द्यायच्या. थोडं कढीपत्त्याचे पानं टाकलेत. अगोदर आपलं बॅटर जे आहे तेच अगोदर आपण इथे तळून घेणार आहोत, कारण की कांदा असल्यामुळे ते आधी भाजून घेऊता. लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, नंतरच याच्यामध्ये मसाले सोडायचे.
हे पहा, छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, किती छान तेल पण सोडायले आपलं बॅटर. याच्यामध्ये आता आपण मसाले घालू. मी लाल तिखट घातलेला आहे एक चम्मच, एक चम्मच काळा मसाला घातलेला आहे थोडा, एक चम्मच परत गरम मसाला घातलेला आहे, थोडीशी हळद घातलेली आहे, थोडी जिरं पावडर आणि धनिया पावडर घातले, थोडी कोथिंबीर घालू. हे आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, याच्यामध्ये मी आता गरम पाणी केलेलं आहे, ते गरम पाणीच टाकणार आहे फोडणीला. बघा किती छान आपली आमटी झालेली आहे. हिला आता आपण एक उकळी येऊ देऊ. हे बघा, हे पहा, आपल्या आमटीला एकदम छान अशी उकळी आलेली आहे. आता ही आपण खाली काढून घेऊ. हे बघा किती छान आपली आमटी तयार झालेली आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.